yawal येथील तहसील कार्यालयावर शुक्रवारी मागासवर्गीय समाज बांधवांनी विराट मोर्चा काढला व बिहार राज्यातील बुद्धगयामधील महाबोधी महाविहार पंडित ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करावे तसेच बी टी ॲक्ट एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करावा अशा मागणीचे निवेदन देण्यात आले. yawal शहरातील बोरावल गेटपासून तर थेट सातोद रस्त्यावरील तहसील कार्यालयावर हा भव्य विराट मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये मोठ्या संख्येत आबालवृद्ध समाज बांधव सहभागी झाले होते. सदर मोर्चेकऱ्यांनी शुक्रवार दिनांक अकरा एप्रिल रोजी सायंकाळी चार वाजता तहसीलदारांना निवेदन दिले. yawal शहरातील बोरावल गेट येथे शुक्रवारी मोठ्या संख्येत मागासवर्गीय समाज बांधव एकत्र आले होते. तेथून त्यांनी भंतेजी प्रदीपकर, भीमराव गजरे, प्रदीप गजरे, विकी गजरेसह समाज बांधवांच्या सहभागातून शहरातून भव्य विराट मोर्चा काढला व येथील तहसील कार्यालयात सातोद रस्त्यावर ते धडकले. सातोद रस्त्यावर त्यांनी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांच्याकडे निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी बुद्ध विहार हे पंडित आणि ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करण्यात यावे, तसेच बी टी एकोणावीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करून बुद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार देण्यात यावे अशी त्यांची मागणी आहे. सदर निवेदन देते प्रसंगी भंतेजी प्रदीपकरसह प्रदीप गजरे, विक्की गजरे, भीमराव गजरे, गौतम गजरे, विजय गजरे, प्रमोद पारधे, अनिल जंजाळे, अरुण गजरे, अशोक बोरेकर, माजी नगरसेवक मनोहर सोनवणे, बबलू गजरे, संतोष गजरे, जोजो तायडे, लक्ष्मीताई मेढे, नंदाताई लोखंडेसह मोठ्या संख्येत मागासवर्गीय समाज बांधवांची उपस्थिती होती.
चालत जा रे. जय भीम भाऊ, जय भीम साहेब, जय भीम. In the way.
बहुजनांचे सर्व महापुरुष तसेच माता यांना त्रिवार अभिवादन करतो. तसेच आजचा हा जो मोर्चा आहे, बौद्धगयातील जो बौद्धांचा बौद्ध विहार आहे, जो मनुवादी विचारसरणीच्या लोकांच्या ताब्यात गेली एकशे वीस वर्षापासून आहे आणि गेल्या एकशे वीस वर्षापासून तो संघर्ष चालू आहे. बौद्ध विहाराचा जो विषय आहे हा एकोणीसशे अठराशे एक्क्याण्णव पंच्याण्णव साली तो विषय ज्यावेळेस कोर्टात गेला, त्यावेळेस अंग्रेज सरकार होतं, त्या अंग्रेज सरकारच्या कोर्टामध्ये तो बौद्धांच्या ताब्यातून लागलेला निकाल आपल्याजवळ होता. परंतु त्यावेळेस काय आलं की मनुवादी सरकार असल्यामुळे, स्वतंत्रची चळवळ चालू असल्यामुळे त्या विषयाकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि या देशातला बौद्ध धम्म नष्ट झाल्यामुळे त्या ठिकाणी बौद्धांची संख्या कमी असल्यामुळे तो संघर्ष काही तेवढा पेटला नाही. परंतु काय आलं की बाबासाहेबांनी दोन दोन वर्षे एकूण अकरा महिने अठरा दिवस एवढी संघर्ष करून जे भारतीय संविधानाची जी घटना लिहिली आणि घटनेचा प्रारूप समिती सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपली घटना लिहून तयार झाली. तयार झाल्याच्या नंतर त्याच साली एकोणीसशे एकोणपन्नास साली मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी बीटी ऍक्ट कायदा तयार केला.
आता तो बीटी ॲक्ट कायदा असा होता की त्या ठिकाणी जे चार बौद्ध, चार पंडित ज्यांना आम्ही ब्राह्मण म्हणतो आणि गया जिल्ह्याचा जो जिल्हाधिकारी हा त्याचा अध्यक्ष, आणि बौद्धगया हे जगातील एकशे पंच्याण्णव देशाचे जे बौद्ध आहे त्यांचं आस्थेचं केंद्र आहे आणि भारताकडे बौद्ध समाजाचे जे लोक आहेत ते एक एक पवित्र भूमी म्हणून पाहिलं जातं. विदेशाचे लोक आमच्या भारताकडे पाय करून झोपत नाही. हो, एवढं पवित्र स्थान आहे. आणि या वेळेस काय आलं की ज्या वेळेस बाबासाहेबांनी ते संविधान लिहिलं ते संविधान एको सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तयार झालं आणि त्याची अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली. ज्यावेळेस भारताचं संविधान लिहिलं गेलं त्यावेळेस संविधानामध्ये स्पष्ट उल्लेख आहे कलम तीनशे तेरामध्ये की एकोणीसशे एकोणपन्नासच्या अगोदरचे जेवढेही कायदे ते आजपासून रद्द झाले. मग जर एकोणीसशे एकोणपन्नासच्या नंतर ते एकोणीसशे एकोणपन्नासच्या नंतरचे जे कायदे आहे तर बीटी एक तर रद्द झालाच पाहिजे. परंतु मनुवादीची सरकार असल्यामुळे बौद्धांना खूप संघर्ष करावा लागतोय आणि या संघर्षामुळे हे सोपं काम नाही आहे. आम्हाला मोर्चे करून चालणार नाही. एखाद्या वेळेस आम्हाला याच्यासाठी फार मोठं आंदोलन उभं करावं लागेल. त्यासाठी सर्वांनी तयारी ठेवली पाहिजे. आज हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ज्याप्रमाणे मुस्लिमांच्या ताब्यामध्ये सर्व मंदिरं मस्जिदी असतात, हिंदूच्या ताब्यात मंदिरं असतात, ख्रिश्चनाच्या ताब्यामध्ये त्यांचे धर्मस्थळ असतात, त्याचप्रमाणे बुद्धगयातील बुद्ध महाविहार हे बौद्धांचं अस्तित्व केंद्र आहे आणि ते बौद्धांच्या ताब्यात मिळालंच पाहिजे. त्यासाठी आम्हाला कोणत्याही प्राणाची आहुती जरी द्यावी लागली तरी ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही, राहणार.